सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे गाडीवाट, तालुका जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ गाडीवाट. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
नाही. काय सांगायचं तुम्हाला, मला माझ्या मैत्रिणी म्हणतात अक्कल आहे का म्हणतात तुला, तुझं वय काय, तू करती काय? हा अगं ह्या वयामध्ये अशा स्कूटीवर भरभूर भरभूर फिरायचं, असे फॅशनेबल कपडे घालायचे, इकडे एक झटका मारायचा, तिकडे एक झटका मारायचा. हे दिलं सोडून आणि डांगरेगत कंबर मधून इठल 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 इठलच म्हणते हो. कॉलेजमध्ये महाराजांशिवाय तर चिडवीत नाही. कधी धोतर घालून कॉलेजला जा, बुवा बुवा आला बुवा, अरे बुवाच आहे मग काय बुवी नाही का? लय येडी लोक, मला कळत नाही दादा तुमचं का हो. मटण चावना झालं म्हणून माळ घातली तो योगी, आणि तरुण वयात परमार्थ केला तर आम्ही भोगी. हा पटत का? दिसना झाला म्हणून तपाला बसला तो महाराज, दिसतच नाही तर करीन काय, तपच करीन महाराज त्यो महाराज. पण आम्ही आम्ही थोडं बदलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पोतराज. पोरगी लग्नात नाचते ती गुणवान, आणि आम्ही कीर्तनात थोडं हल्लो तर आम्ही मूर्ख. निस्ती तू इथे कीर्तनात, निस्ती तू इथे. लय खौट. तोंडावर म्हणणार ताई तुमच्यासारखं कीर्तन. सकाळ दुपार संध्याकाळ माझ्या मोबाईलला तुम्हीच असता ताई, द्या एक फोटो. तो फोटो घेणार आणि दुसऱ्या गावात जाऊन सांगणार हो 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 हीच ती बिग बॉस वाली, ह्याच जाती महाराज, दुसऱ्या नाही महाराज. गोडही ह्याच बोलतात आणि खौटही याच बोलतात. तोंडावर गोड बोलून चालत नाही, संत गोड सांगतात. वाणी रसवती यस्य यशशमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. तोंड स्वच्छ ठेवलं, नीतिमत्ता घाण ठेवली म्हणजे तुम्हाला काय वाटतं, पैसा आणि देव पावे? हा कर्म योग्य ठेवा. थोडं लागलं तर लागू द्या, झोमलं तर झोंबू द्या, पण येडा परमार्थ करू नका. ब्रह्मचारी राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून परमार्थ करायला बरा, तो शुद्ध आणि स्वच्छ. म्हणजे याचा अर्थ असं नाही की ब्रह्मचारी राहू नका, याचा अर्थ असा आहे की दिखावा एक असं एक करू नका. जे राहिले ते राहिलेच दादा, पण काही काही राहूनही वाईट वागले.
सगळेच त्या मापात मोडत नाही, सगळेच काही बापू नाही, समजून घ्या महाराज. पण त्यांच्यासाठी तेवढं बोलावं लागतं, म्हणजे सत्य त्यांनी वाईट मानून घेण्यात मजा, कारण बोलणं काम आहे. फक्त विनंती आहे माझी, थोडे डोळे उघडा. दास व्हायचंय ना, परमार्थ करायचा ना. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा, कार्य वेड्यासारखं करता. कधी माझे संत म्हणले रे माझ्या पाया पड तुला लेकरू होईल म्हणले? माझे संत प्रामुख्याने म्हणले नवसाई कन्या पुत्र होती तरी का करण्या लागे पती. अरे नवसानच लेकर झाली असती, लग्न काय बॉम्बलाई केली असती का? नारळ फोडला असता तर विषय मिटला असता. येड्यासारखं करू नका. नाही फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. घोंगडीच्या बाहेरचा पदराच्या आतला परमार्थ कधीच करायचा नाही. एवढे भोळे राहू नका की देव अनुभवता येणार नाही, आणि एवढीही गर्वी होऊ नका की देव दिसणारच नाही. प्रामुख्याने सांगताय, दास व्हायचंय तुम्हाला, अहंकार सोडावाच लागणार. रुक्मिणी माताला एकदा अहंकार झाला की माझ्यासारखी बायकोच नाही म्हणे गुरुजी. फार देवाला फार बायको, पण माझ्यासारखी. इथं बसलेल्या प्रत्येक रुक्मिणीला वाटतं मी आहे म्हणून, मी आहे म्हणून दुसरी असती तर, दुसरी असती तर गेली असती. बरोबर आहे. लय खुश होऊ नको. ती मनातल्या मनात म्हणतोय तू उलट मी दुसरी केली असती, तू फक्त जा. या कलियुगात कोणी एकनिष्ठ राहिलं नाही. पोरांनो तुम्हाला लय मजा वाटते. ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतं कधी होईल कधी होईल कधी होईल. अरे ज्याचं झालं त्याला विचार. लय लांब कशाला, बापालाच विचारती, सांगाल काय मजा असते ती महाराज. लय लांब जात जाऊ नका. आणि माझी विनंती पोरांनो, तुम्ही माझ्या भावासारखे आहेत, ह्या बाह्य गोष्टीच्या भानगडीत पडू नका. आधी कर्तृत्ववान व्हायला शिका. अरे फार गुणवान आहेत तुम्ही दादा, पण तुमचं चुकतं काय माहितीये का? तुम्ही लागले पैसे कमवायच्या पाठीमागे. अरे पैसा कमवायचा अवघड नाही दादा, थोडं कष्ट करा पैसा येतो मागली. पैसा कमवायचा अवघड नाही, पण पैसा कुठं खर्च करावा याची सुद्धा अक्कल पाहिजे. नाही तर शाहरुख खानच्या पोरासारखी हालत होते. शाहरुख खानच्या बापा म्हणजे त्याच्या बापाकडे पैसा कमी नव्हता, पण पोराला अक्कल नव्हती कुठं खर्च करावा, म्हणून बापाची बी गेली आणि पोराची गेली. आज जमान्यात भेटता भेट नाही. चुकीचं काय? It is my idol. आमच्या पोरांचा आदर्श. आमच्या डीपीला फोटो आहेत त्यांचे, आमच्या स्टेटसला गाणी आहेत त्यांचे. आपला बाप शेतकरी आहे, कष्टकरी आहे, घाम घालून पैसा कमवतोय आणि त्याच्या घामाचा पैसा आम्ही त्यांचे पिक्चर बघायला. मी नाही म्हणणार की तुम्ही पिक्चर बघू नका, मी नाही म्हणणार की तुम्ही गाणी ऐकू नका. आम्ही काय देव आहे का दादा? अरे आम्हालाही पिक्चर माहिती आहे, आम्हालाही गाणी माहिती आहे, पण तुम्ही लिमिट क्रॉस केली, मर्यादा ओलांडल्या. सगळं करा पण मर्यादा ओलांडू नका. कर्तव्याची जाण राहू द्या.
आणि त्याच्या पुढे जाऊन सांगते, हे तरी व्यसन जरा बरं आहे. आजकालच्या या अठरा चोवीसच्या पोरांना इतकं बेकार व्यसन लागलंय पुढाऱ्यांच्या पाठी पुढे करायचं. विनंती आहे माझी, हातानं बदनामी करून घेऊ नका आणि हातानं जीवनाचा नाश करू नका. यूज अँड थ्रो सारखा अवश्य आहे तुमचं, टिश्यू पेपर सारखं. थोडे जागे व्हा. क्वार्टरीसाठी कोंबडीसाठी साहेब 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 भिकारी पाया पडतो का साहेबाच्या? साहेब आले माझे साहेब, बाप आहे माझा साहेब. आणि खरा बाप त्याला काय जाळायचा का? हा बदला रे. विनंती आहे माझी, लाचारी करायच्या अगोदर, लोकांच्या पाया पडायच्या अगोदर छत्रपती शंभूराजांचा डोळ्या डोळ्यासमोर आणा. आठवा. आजकालची माणसं अशी झाली आहेत. आजकालच्या माणसाला कोण म्हटलं ना, ए सरपंच करतो फक्त धर्म बदल, आमची धर्म बदलायला तयार होतील का तर सरपंच होतोय. धर्म काय पुन्हा भेटेल पण सरपंच पैकी पुन्हा भेटणार असं का होतं दादा? आठवा बरं, माझं शंभूराज आहे. सहा लाख हजार कोटीचं तख्त मुघलांनी शंभूराजांना बहाल करण्याचं केलं होतं. सहा लाख कोटी, सहा लाख हजार कोटीचं तख्त शंभूराजांना मुघलांनी बहाल करायचं ठरवलं. आट एकच होती, नजर झुकवायची. एवढ्या छोट्या अटीसाठी एवढा पैसा? अरे आम्ही असतो तर उड्या मारीत नजर काय, असे नाक सुद्धा घासले असते, तळवे सुद्धा चाटले असते. पण माझा राजा नव्हता. बेचाळीस दिवस माझा राजा तडफडत होता. झाडाच्या साली काढतात ना, तशा अंगाच्या साली काढल्या होत्या. रक्ताच्या डोहाच्या डोहा अंगाकडनं बात होते. झालेल्या जखमेला त्रास व्हावा म्हणून याच हलकतांनी पित्ताची निकट सोड माझ्या राजाच्या अंगावर केली होती. रोज एक अवयव कापला, हाताची बोटाची नखं उडवली, बोटं कापली, अरे नाकाचा शेंडा कानाचा तुकडा काढला माझ्या राजाचा. दर दोन दिवसाला मरण यातना माझ्या राजाला होत होती. माझ्या राजाचा प्राण कंठापर्यंत आला होता. संभा बात मान लो, नजर झुकाओ, जिंदगी से हाथ गवा बैठोगे. देखता है शिवा का बच्चा कैसा नहीं मानता. सळई घेतली, आगेत घातली, तळपती सळई नजरेत घुसणाऱ्या दोन बोटाचं अंतर आहे. आखरी बार पूछ रहा हूं, संभा बात मान लो, इस तख्त का शहंशाह बना देंगे. क्षणभर थांबलाय माझा राजा. आता वाटलं आता झुकणार, मरेल काय, झुकेलच ना. अजून क्षणभर थांबलाय माझा राजा. प्राण कंठापर्यंत आलाय माझ्या राजाचा. आता मुघलांना वाटलं संभा तो गया. क्षणात माझ्या राजाला छाती फुगवावी, नजर वर करावी, वर मान करून सांगावे, एक नालायका, अरे काय मारायचं ते मार, काय माझ्या जीवाची लाही लाही करायची ते कर. जोपर्यंत अंगात शेवटच्या रक्ताचा कण आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवबाचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकावणार नाही. हे शंभूराजांचं जीवन. या मातीत जन्माला आलात, लोकांच्या पाया पडायच्या आधी विचार करा. तसंही आम्हाला, मी कुणाला इतिहास सांगायला लागले, पाचशे हजारावर मतदान करणारे आपल्या जाती, आपल्याला इतिहास कळणार आहे का? आपलं कसं आहे, माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गुलगुल साडी, बस. तुझी दाढी जळू दे पण माझी पिढी पेटू दे, काही घेणं नाही आपल्याला. खरे पोरांनो, बुरी दिसली न गालात हसली की तेच आपलं आयुष्य. देवदेश धर्म पेट नका, सगळेच वाईट नाही. दोन चार बोटावर मोजणेत की पोरं वाईट सोडली नाही. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे सत्यामध्ये पंक्ती वाढायला असतात. कौतुक वाटतं त्या पोरांचं जे कीर्तनात टाळ घेऊन उभा असतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे स्वतःच्या सामर्थ्यावर मायबापाला आयटीत जगवतात. अरे कौतुक वाटतं त्या पोरांचं जे पाकिस्तानच्या बॉर्डरवर छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करतात. कौतुक वाटतं, कौतुक वाटतं त्या पोराचं. अर्धा एक इंच छाती कमी पडली ना, माझा भाऊ पहाटे साडेतीन चार ला उठतो, गावाच्या फेऱ्या मारतो, शरीर कमावतो, पण स्वतःच्या रक्षणासाठी नाही, देशाच्या संरक्षणासाठी. का वाटू नये कौतुक? स्वाभिमान आणि अभिमान करावी अशी संतती, अशी तरुण मंडळी माझ्या महाराष्ट्रात आहे. आणि मग वाईट वाटतं की त्याच महाराष्ट्रात अशाही जाती आहेत ज्या गर्लफ्रेंडला घेऊन गडावर जातात, दारू पिऊन गड चढतात. बापाची इस्टेट आहे का रे? का आजानं सातबारा नावावर केलता तुमच्या? एक एक दगड रक्तानं वाकलाय, त्या दगडावर असा दिल काढितो, त्या दिलात बाण काढितो, तो बाण तुला घातला पाहिजे, तू भेट फक्त मला. आणि त्या दिलात लिहितो, सुशील वसे सुशीला, आरतीला घाल चुलीला, दे पेटवणीला. तुमचं एवढंच प्रेम उतू यायचं ना तर तिथे जाऊ नका. माझा राजा देव जरी नसला ना तरी आज जो मंदिरात देव आहे तो त्या देवामुळं, आणि जर राजा देव आहे तर गड किल्ले मंदिरापेक्षा पावन. आपल्यासारख्या नव्हता. काय कूस पावन होते, कुळ पावन पाहिजे बाबा, माय बाप चांगले पाहिजे, काही खरं नाही. इमानदारीनं सांगा माय मावल्या, लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ देता? काय देता ग? काय देता? काय देता? अजून तोंडवर करून सांगा मोबाईल देता म्हणून. तुम्हाला तुमच्या मोबाईलचा परिणाम बघायचा का? बघ पोरांनो ताट बसा रे.
ताट बसा. लुक ॲट here. एखादा इंग्लिश मीडियमचा असेल तर धोबी का कुत्ता घर का ना घाट का, त्याला मराठी येईना आणि इंग्लिश येईना. महाराज एकतर पोरगा अभ्यास करून करून एवढं कन्फ्यूज झालं. त्याच्या घरी मी गेले, म्हणलं पप्पा काय करतात? म्हणलं स्वयंपाक करतात. म्हणलं मग मम्मी काय करती? म्हणलं दाढी करती. दुसऱ्या दिवशी मला कळलं ती पप्पाला मम्मी, मम्मीला पप्पा म्हणायचा. महाराज लेकर दादा, अरे थोडं सुधरा. ताट बसा. चला माझ्याकडे बघा, पटपट उत्तर द्या पोरांना. मी काय सांगते, सॉरी तुम्ही काय ऐकताय? मोठ्याने बोला, काय ऐकताय? काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी म्हणले, डोंबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही, तेवढं तर माहिती पोरगी कीर्तन करते. पण पटपट उत्तर द्या, पटपट. या दोन महिन्यात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव काय? गोड आहे ग, किती गुणाची लेकर आहेत दादा, अकल्प आयुष्य व्हावे या कुळा महाराज बरं का, काय गोड लेकर आहेत. पण पटपट उत्तर द्या, पटपट. हे जरा नवीन झालं, जुनं. गेल्या चार वर्षात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, सैराट माझ्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव आपलीच ना. आपल्या श्रावण सोमवारचा प्रसाद आहे तो. नवसाने लेकर जन्माला घातली. लय गोड. पण पटपट मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. तू तर माळकरी दिसतो की र महाराज, काय गोड लेकर. पण पुढचं. हा, शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव आला? जवा भक्ती सतू माझ्याकडं मला. माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर, तिला
फिरून माझ्या गाडीवर.
आपल्या पप्पाच्या गाडीचा हप्ता फिटू दे, ते फिटलं की फिरवू महाराज बरं का. त्याला आधी सांगू हप्ता फेडायला. कुठल्या काशीला गेलतात रे एवढी लेकरं चांगली जन्माला आली. नाही गोड आहे दादा. पोरांनो शेवटचा प्रश्न, ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? महाराज ही लेकरं हाणली पाहिजे. ह्यांना नामदेवराय माहित नाही, तुकोबाराय माहित नाही, ज्ञानोबाराय माहित नाही, पण बाबूराव चूक त्यांची नाही महाराज. नाही खरंच माझं खरं असं म्हणणंही नाही की तुम्ही गाणी ऐकू नका, असं काहीच नाही. अहो जुन्या काळात सगळं पॉझिटिव्ह होतं. जुन्या काळातली गाणी कधी ऐकली? ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहते, आभाळागत माया तुझी अमावती तापते. गोड होती. दिसचा तिला दिस येतील भोक सरला सुख घेईल, दिसचा तिला दिस येतील भोक सरला सुख घेईल. गोड होती मला.
तुम्ही आजकालची गाणी ऐकली? आजकालची लय गोड महाराज, लय पॉझिटिव्ह. काळी मैना दिसतेस तरुण, लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून. म्हणजे परमार्थानं काय आग लागते काय? अरे लय मी तर म्हणते कुठला शब्दकोश हुडकला असं, किती शब्द हुडकावे लागले असतील जेव्हा गाणं तयार झालं. आग बाय आग बाय आग बाय, पुढचं मला येतच ना. अरे बरं हे कळतंय तरी. आता एक नवीन गाणं आलंय, मला अजून कळलं नाही. बदाम बदाम कचा बदाम. अरे कवा पकायचा तुमचा बदाम? पकलो ना आम्ही दादा. अरे अर्थ माहित आहे असे तरी म्हणा रे, साधे असू दे रे, लय अवघड परमार्थ करू नका. योग याग विधी येणे नो हे सिद्धी वायाची उपाधी, फक्त दास वा. आवडीने भावे हरिनाम, तुझी चिंता त्याशी, फक्त दास वा. मागे पुढे उभा राहे संभाळीत आली आघात. रुक्मिणी मातेला अहंकार झाला, माझ्यासारखी बायकोच नाही म्हणे माऊली. पंचारतीचं ताट घेऊन रुक्मिणी माता गाभाऱ्यात भगवंताला ओवाळायला जाव्या. देवाला माहीत असावं, नजर जरी माझ्यावर असले तरी मनामध्ये अहंकार आहे. रुक्मिणी मातेचा अहंकार भगवंताला जाणवून यावा आणि देवाने काहीतरी खोड करावी. काय करावं? गाभाऱ्यात आलेल्या रुक्मिणी माता पाहतायत. लाजले गे माया आता कवना गो बालू, आता कवना गो बालू, तिकडे पावे तिकडे, तिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले बाई आता काय झालं ग लाजायला? एका नवऱ्याला बाबाला आलते, पण आता बघन तिकडं नवरा आहे, म्हणजे हजारो नवरे गाभाऱ्यात आहेत. आता यातला माझा नवरा कुठला? मी तर लय तोंड घेऊन म्हणलं होतं माझ्यासारखी बायकोच नाही, आता नवराच ओळखू येईना का हो? विष्णुदास नामायणे ताबियली खूण, ब्रह्म ऋषींनी मारलेली लाट भगवंताच्या डाव्या हृदयावर, तर चरण कमलामुळे देव वळखू आले. पण का आले? विष्णू दास. कारण आमचे नामदेवराय अधिकार आहे म्हणून मागताय. का अधिकार आहे? माझ्या नामाने भगवंताच्या पलीकडे कधी कुणाचं मुखही पाहिलं नाही. ज्ञानोबाराय नामदेवरायांना सांगतायत, नामा माझी इच्छा आहे, तीर्थयात्रेला चाललोय, सोबत यावं, परिक्रमा करायची आहे, सोबत यावं. नाही जमणार ज्ञानदेवा. का हो? आपलं ठरलंय, मी देवाला सोडायचं नाही आणि देवाने मला त्याला सोडू द्यायचं नाही. हो? ज्ञानोबाराय म्हणले, का रे देवा, त्याचा एकट्याच आहेस का तू? आम्ही कोण आहे? सखा माझा ज्ञानेश्वर बोलायला. का रे देवा? नामदेवराय म्हणले सोडून जाणार नाही, आता माझा हट्ट आहे, नामदेवरायांनी माझ्यासोबत यायचं. देव म्हणला, नामा जा रे बाबा, कशामुळे येड्यासारखं करतोयस? नामा म्हणला, देवा तुझी इच्छा आहे, हो चल, तुझी इच्छा आहे तर जातो, तीर्थयात्रेला काय कुठंही जातो, पण देवा मी नामदेवराय लक्षात ठेव, कुठंही फिरलो ना कटेवरी कर नाही जाते वाचे, न घेमी तयाचे दर्शन, न घेमी तयाचे दर्शन, न घेमी तयाचे दर्शन. दर्शन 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 कटेवरी कर नाही जाते वाचे, न घेमी तयाचे दर्शन. देवा आपण त्या देवाचं दर्शन घेणार नाही ज्याचे कटेवर कर विठेवर पाय नाही. अधिकार आहे म्हणून नामदेवराय मागू शकतात.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे गाडीवाट, तालुका जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ गाडीवाट. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.